उपवासामध्ये खाद्यपदार्थाविषयी आपण बऱ्यापैकी माहिती घेतली आहे, पण खाद्यपदार्थापे पदार्थापेक्षाही जर कुठली काही महत्त्वाची गोष्ट असेल तर ते आहेत लिक्विड्स. आपण पाणी किती प्रमाणात घेतो, पाण्याचे वेगवेगळे स्वरूप काय आहे, लिक्विड्स अजून कुठले कुठले चालतात, ह्याबद्दल आपण थोडीशी माहिती घेऊया. उपवासामध्ये साबुदाण्यानंतर जर कुठला जास्त अजून एक पदार्थ असेल, लिक्विड असेल जो की तितकाच हानिकारक आहे, तो म्हणजे चहा किंवा कॉफी. उपवासाला की हमखास जे काही आपण चहाचं प्रमाण दैनंदिन रोजचं राहतं त्याच्यामध्ये ते मध्ये नक्कीच भर पडते. हा चहा जेवढा घातक असतो डेली आयुष्यातही, तितकाच उपवासामध्ये ह्याच्या कारणामुळे ॲसिडिटी उफाळण्याची खूप शक्यता वाढते. त्यात साबुदाणा आणि चहा हे रसायन आणि हे इक्वेशन खूप डेंजरस आहे. तर ह्याला पर्याय म्हणून काय आहे? चहा जरी आपण घेतला तरी त्याच्यामध्ये गुळाचं प्रमाण राहावं, त्यासोबत जी काही क्वांटिटी आपण घेतो ती क्वांटिटी कमी करून आणि ज्या फ्रिक्वेन्सीने घेतो, एक वेळेस दोन वेळेस, त्याच्यापेक्षा जास्त घेऊ नये. चहा जितका रेस्ट्रिक्टेड राहिला किंवा नसला तितका तो बेटर. तर ह्या व्यतिरिक्त जे आपण साधारण पाणी पितो त्याची मात्रा आपल्याला किमान आठ ते दहा ग्लास तरी एवढी मेंटेन ठेवावी लागते. सोबतच काही ज्युसेस आहेत, काही इन्फ्युज्ड वॉटर आहेत, त्याबद्दल आपण माहिती घेऊया. इन्फ्युज्ड वॉटर किंवा डिटॉक्स वॉटर हे एक असा कन्सेप्ट आहे ज्याच्यामध्ये आपण एक साधारण एक लिटर जारमध्ये काही घटक ॲड करतो, तो दिवसभर त्याला इन्फ्युज्ड होऊ देतो, म्हणजे मिक्स होऊ देतो त्या पाण्यामध्ये, आणि जसं लागेल पाणी आपलं त्या प्रमाणामध्ये आपण घेत राहतो. याचा बेनिफिट असा राहतो की त्यातील जे काही घटक त्या वॉटरमध्ये जातात, पाण्यामध्ये जातात, ते आपल्या बॉडीला क्लिन्झिंग, डिटॉक्सिफाय प्लस जे मायक्रोन्यूट्रियंट्स असतात ते द्या देण्यासाठी खूप उपयुक्त असतात. डेली जरी तुम्ही इन्फ्यूज वॉटर घेतलं तरी खूप चांगलं, मात्र उपवासामध्ये हे आवर्जून आपण घेतलं पाहिजे. तर असे काय काय घटक आहेत जे की आपण उपवासामध्ये इन्फ्युज्ड वॉटर बनवू शकतो? सर्वात चांगलं तुळशीचे पानं, एक दहा बारा पानं आपण तुळशीचे एक जारमध्ये ॲड करावे. साधारण एक ते दीड लिटर पाण्यामध्ये आपण हे ॲड करू शकतो. दहा ते बारा तुळशीचे पानं सोबत एक अर्धा लिंबू, लिंबू स्क्वीज करून साली सकट जशाच तसा त्या इन्फ्यूज वॉटरमध्ये टाकावा. ऑर्गॅनिक हळद त्यामध्ये ॲड करावी. लवंग चार ते पाच लवंग आपण त्यामध्ये ॲड करू शकतो. तसेच उपवासाला चालणारी काकडी त्याचे स्लाईस किंवा काप करून एक चार पाच काप करून आपण त्याच्यामध्ये ठेवू शकतो. सकाळी जर आपण हे इन्फ्युज्ड वॉटर बनवलं तर साधारण दुपारी बारा ते चारमध्ये तुम्ही हे एक ते दीड लिटर पाणी आरामात जसं तुम्हाला रिक्वायरमेंटप्रमाणे तुम्ही ते घेऊ शकता. सोबतच काही ज्युसेस आहेत, नॅचरल ज्युसेस आहेत जे की खूप उपयुक्त आहेत. सगळ्यात बेस्ट ज्यूस उठल्याबरोबर अर्ली मॉर्निंग एम्प्टी स्टमकला घेण्यासारखा आहे म्हणजे आवळा ज्यूस.
रोजची जर तुमची सवय असेल आवळा घेण्याची तर ती अतिउत्तम. त्याच्यामध्ये असणारं नॅचरल भरपूर मात्रामध्ये मिळणारं विटॅमिन सी हे ना तर तुमच्या बॉडीला क्लिन्स करतं, त्यापेक्षाही जास्त ते तुम्हाला इम्युनिटी बूस्ट करतं. एक हेल्दी स्किन व एक हेल्दी हेअर्स आणि लाईफस्टाईलसाठी आवळ्याला तोड नाही. आवळा ज्यूस तुम्ही घेऊ शकता, सोबतच ॲश गॉर्ड ज्यूस ज्याला की कोहळ्याचा रस, हे पण तुम्ही घेऊ शकता. ह्यामध्ये उपलब्ध पाणी आणि फायबर्सची मात्रा खूप चांगली असते, जे तुम्हाला दिवसभर एक फ्रेश आणि टवटवीत फिलिंग देते. ह्या व्यतिरिक्त आपण कुठलं पाणी घ्यायचं तर ते म्हणजे कोकोनट वॉटर, नारळाचं पाणी खूप चांगलं, अतिशय उत्तम. इव्हनिंगला दुपारी तीन चार वाजता तुम्ही हे नारळ पाणी पिऊ शकता. हे वेगवेगळे प्रकार आहेत पाण्याचे. ह्याच्यासोबत जेवणासोबत जर आपण हे बॅलन्स केले तर आपल्याला नक्कीच ह्यामध्ये एक फ्रेशनेस जाणवेल. इलेक्ट्रॉल वॉटर पण एक प्रकार असतो ज्याच्यामध्ये की जर आपल्याला फक्त आपण फळावरती किंवा वॉटर डाएट करत असणार न नवरात्रीमध्ये तर इलेक्ट्रॉल पावडर आवर्जून घ्यायला पाहिजे, ज्याच्यामध्ये की बेसिक इलेक्ट्रोलाइट्स आपल्याला पाण्यावाटे जातात. तर हे काही ठराविक असे महत्त्वाचे लिक्विड्स आहेत, रस आहे, इन्फ्युज्ड वॉटर आहे, जे की तुम्ही कंपल्सरी आपल्या खाद्यपदार्थासोबत कंबाईन केले पाहिजे.